नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? मस्त ना? मला आज एक नवीन गोष्ट सांगायची. आज हे सांगायचं आहे, एक मॅडम आहेत ना, सहा वर्ष झालं विसरत नाहीत आम्हाला. सहा वर्ष कम्प्लेटली नाताळचं गिफ्ट आम्हाला पोचतं. आणि काय नाताळचं गिफ्ट असतं ते दाखवते. आणि त्या दिदीचे आभार मानते मी की सहा वर्ष आम्ही काम सोडलेले, सहा वर्ष होऊन गेलं, पण ते नाताळचं गिफ्ट हे पाठवतातच. हे सव्वीस वस्तू आहेत बघा. गहूचा आटा, चहा पावडर, टोस्ट, पोहे, लिज्जत पापड, तेलाची पिशवी, तांदूळ, मॅगी, कपड्याचा साबण, कोलगेट, डेटॉल साबण अंगाचा, हे बिस्किट, हे दोन बिस्किट, हे हे एक लोणचं, लोणचं मस्त, हे मसूर, हे नानकटाई दोन बिस्किट पॅकेट, हे जामचा बॉटल डब्बा, मैदा, रवा, तुरीची डाळ, मसूरची डाळ, मिरची पावडर, ही साखर पॅकेट, साखरच आहे, आणि हे हळद. आणि असं नाही, अशी तशी वस्तू नसतात. बॉन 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 कंपनीतून दुकान आहे मोठं आमच्या इथे जे बी नगरला, तिथून हे येतं बॉक्स. आणि ते दुकानवाले इथं घरी पोच करून जातात. आम्हाला तकलीफ पण नसते, घरी येऊन देऊन गेले. मेन पहिले दिदीचे आभार, धन्यवाद दीदी. आणि तुमचे पण आभार माझा ब्लॉग बघितल्याबद्दल. असं नवीन असाल तर सबस्क्रायबर करा, कमेंट करा, माझे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.